जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना नेते उद्योगमंत्री उदय सामंत यांची जाहीर सभा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी बुधवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री आणि शिवसेना नेते उदय सामंत हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारनिमित्ताने बुधवारी दुपारी बारा वाजता बेडकगावात आणि दुपारी एक वाजता मालगाव या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे मिरज तालुक्यात शिवसेना नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणात अनेक उमेदवार उभे केले आहेत त्यांच्या प्रचारासाठी शिवसेना नेते आणि उद्योग मंत्री उदय सामंत हे येणार असल्याची माहिती प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत दिली यावेळी नगरसेवक सागर वनखंडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते जिल्हा परिषद आणि सात फेब्रुवारीला होती आहे आणि या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात शिगेला पोहोचलेला आहे आमच्या शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आम्ही या मिरज विधानसभा मतदारसंघातील सहा जिल्हा परिषद आणि सात पंचायत समिती गटातून उमेदवार शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती लढतो आहोत मान्य एकनाथबाई शिंदे यांच्या नेतृत्वाखालील आम्हाला या विधानसभा क्षेत्रातून नक्कीच आम्ही धनुष्यबाण घेऊन इथं खातं उघडणार आहोत आणि या प्रचारासाठी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब हे चार फेब्रुवारी रोजी बारा वाजता बेडक येथील मरगुबाई मंदिर येथे प्रचार सभेसाठी येत आहेत आमच्या तिथं भारतीय जनता पार्टी असेल त्याचबरोबर आमचे असणारे युतीश पक्षातले असणारे जनस्वराज्य असेल आणि आमच्या नरवाड गटातून असलेल्या उमेदवार तन्विताई कमलेकर असतील यांच्या प्रचारासाठी ते येत आहेत ही सभा झाल्यानंतर एक वाजता बुधवारी चार तारखेला एक वाजता मालगाव ग्रामपंचायत समोरील मैदानामध्ये आम्ही ही दुसरी जाहीर सभा ठेवलेली आहे तिथंही आमचे शिवसेनेचे उमेदवार असणारे वनमोरे मॅडम असतील त्याचबरोबर शेजूळ काती असतील यांच्या प्रचारासाठी येत आहेत मी आपल्या माध्यमातून सर्व मतदार भगिनींना आवाहन करेल की माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचं महाराष्ट्राचं विजन पूर्ण करण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमच्या मिरज विधानसभा क्षेत्रातील या असणाऱ्या सगळे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजय करावं आणि उद्याच्या जाहीर सभेसाठी प्रचंड बहुसंख्येने उपस्थित राहावं असं आपल्याला आवाहन करतोय महापालिकेत आम्हाला नक्कीच आपण पाहिलंय की महापालिकेमध्ये आम्ही किंग मेकरच्या भूमिकेतच आहोत आजही आमचे दोन उमेदवार आम्ही आम्ही आता तटस्थ आहोत आमच्या नेत्यांनी जो आदेश दिल त्या पद्धतीने आम्ही आमचं पुढचं कामकाज जे महापालिकेतलं असेल परंतु जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा आम्ही नक्कीच सांगली जिल्ह्यातून जिल्हा परिषदमध्ये दोन अंक्या आकडा घेऊनच जिल्हा परिषदेमध्ये प्रवेश करू आणि नक्कीच या सत्तेच्या सगळ्याच्या चाव्या चा या जिल्हा परिषदेमधल्या सुद्धा आमचे नेते सुहासभाय्या बाबर यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या संपूर्ण या जिल्ह्याचं नेतृत्व ते सांगेल तोच जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असेल अशी भूमिका आमच्या शिवसेनेची असेल जीव जी। लोक आहेत की शिवसेना ही शिंदे साहेबांची शिवसेना आहे आणि तेवढेच ताकदीची पदं सत्तेतली पदं एकनाथजी शिंदे साहेबांच्या आमच्या सगळ्या मंत्रिमोदयांच्याकडे आहेत महापालिकेमधलं विकास खातं हे मान्य एकनाथजी साहेबांच्याकडे उद्योग मंत्री आमचे उदयजी सामंत आहेत आंबेडकर साहेबांच्याकडे आमचे आरोग्य खातं आहे त्याचबरोबर गोगावली साहेबांच्याकडे जा आमच्या ग्रामीण भागातल्या शेतरस्ते पाणी रस्ते जोडण्याचं जे खातं आहे ते आहे आणि आमचे जे योगेशजी आहेत कदम साहेब यांच्याकडे ग्रामविकासचं राज्यमंत्री पद आहे त्यामुळं ग्रामीण आणि शहराचा विकास करणाऱ्या निधी देणारे मंत्री हे शिवसेनेचे आहेत त्यामुळं आम्हाला विकास निधीची अजिबात काळजी नाही जनतेनं यांच्यात भूल थापाला बळी न पडता न फसता या शिवसेनेच्या लोकांना काम करण्याची संधी द्यावी अशीच विनंती करेल मित्रांना माहीत आहे कोण कुठल्या पद्धतीनं बोलत आहे कुणाची बुद्धी भ्रष्ट झाली आणि कुणाचा बॅलन्स गेलाय हे लोकांनाही माहीत झालंय आणि पत्रकार तुम्हाला तर चांगलं माहीत झालंय तर अर्थ मी कुणी बाळगावं हे त्यांनी ठरवावं त्यांनी जर ट्रॅक घसरला नाही तर आम्ही ट्रॅक नाही ना। घसरणार त्यामुळे इथून पुढे सुद्धा ज त्यांनी जसं बोलेल तसं प्रत्युत्तर या वनखंडे सरांचं नक्की असेल